नमस्कार मित्रांनो, मी आकाश आणि आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनल Sniper_Ai_18 वर मनपूर्वक स्वागत करतो. तर आपण सर्वांनी माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स तसेच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब सध्या नाही केलं तरी चालेल. तर मित्रांनो, आपण सर्वांनी माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला असं भासू देणार नाही की तुम्ही दिलेला अमूल्य वेळ हा व्यर्थ गेला आणि या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला काहीतरी शिकण्यायोग्य मिळेल. तर सर्वप्रथम मी माझे आदर्श महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय घटनेचे प्रमुख निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी ते वंदन करतो आणि माझ्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, आजचा माझा व्हिडिओ विशेष करून महाराष्ट्रातील त्या तमाम तरुण पिढीसाठी आहे, जे मुलं मुली महाराष्ट्र पोलीस बनण्याचे स्वप्न उराशी घेऊन मैदानामध्ये उतरली आहे. तर त्यांच्यासाठी हे फक्त एक मैदान नसून किंवा एक प्रॅक्टिसचं ग्राउंड नसून तर त्यांच्यासाठी ही एक युद्धभूमी आहे आणि हे युद्ध त्यांचं दुसऱ्याशी नसून तर स्वतःशीच आहे. तर मला या जीवनामध्ये कुठल्या पण परिस्थितीमध्ये हे युद्ध जिंकायचं आहे आणि मला साबित करायचं आहे की मला या जीवनामध्ये ते यशाचं उंच शिखर गाठायचं आहे. आणि हाच ज्वलंत विचार डोक्यात घेऊन जे विद्यार्थी पोलीस भरती तयारी करीत आहेत तर त्यांच्यासाठी एक मार्गदर्शन म्हणून एक छोटासा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी करीत आहे. तर मित्रांनो, अगोदर आपण पाहूया की मार्गदर्शन म्हणजे काय आणि मोटिवेशन म्हणजे काय, या दोघांमध्ये बेसिक डिफरन्स काय असतो. जसं एखादा विद्यार्थी 10वी 12वी पास झाल्यावर, इव्हन ग्रॅज्युएशन झाल्यावरती जीवनामध्ये पुढं काय करायचं या संभ्रममध्ये असतो. त्याचे घरातील लोक त्याला काहीतरी वेगळं सांगतात, नातेवाईक किंवा मित्रमंडळी दुसरं काही वेगळं सांगतात. तर याच गोष्टीमध्ये तो आपला अमूल्य वेळ वाया घालवतो. तर त्याच विद्यार्थ्याला ओळखून समजून त्याच्या अंगातील गुण, कौशल्य, टॅलेंट आणि त्या व्यक्तीची कुठल्या गोष्टीमध्ये इच्छा आहे तर त्याच फील्डमध्ये त्याला करिअर करण्यासाठी सांगणे म्हणजे योग्य मार्गदर्शन होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोटिवेशन. तर मोटिवेशन एखाद्या व्यक्तीला कुठलं पण कार्य करण्यासाठी हिंमत, जोश, साहस आणि उत्साह निर्माण करते. ज्या प्रकारे एखादी बंद पडलेली गाडी आपण धक्का देऊन तिला सुरू करतो आणि ती वेगाने धावते, पण जर तिची दिशा जर योग्य नसेल तर ती चुकीच्या मार्गाने जाणार. तर योग्य दिशा दाखवणं काम हे मार्गदर्शनचं असते. तर त्यामुळे मार्गदर्शन हे मोटिवेशनपेक्षा खूप महत्त्वाचं असते व त्यानंतर गरज असते ती म्हणजे मोटिवेशनची. तर मित्रांनो, पोलीस भरतीची संपूर्ण प्रक्रिया सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत म्हणजेच फॉर्म भरण्यापासून तर फायनल मेरिट लिस्ट लागेपर्यंत कशा प्रकारे घेतली जाते आपल्याला माहीतच आहे. तर या संपूर्ण प्रक्रियेमध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात, एक म्हणजे फिजिकल टेस्ट आणि दुसरी म्हणजे रिटन टेस्ट. तर आजच्या या भागामध्ये आपण पाहूया की फिजिकल टेस्ट म्हणजेच शारीरिक चाचणी. संपूर्ण प्रक्रियेमध्ये शारीरिक चाचणी यावरच पोलीस भरतीची प्रक्रिया ही अवलंबून असते, कारण जर यामधील जर मार्क आपले कमी आले तर आपण मेरिट लिस्टच्या बाहेर पडतो व संपूर्ण पोलीस भरतीच्या प्रक्रियेतून बाद होतो. या फिजिकल टेस्टमध्ये एकूण 3 इव्हेंट्स असतात, एक 100 मीटर स्प्रिंट, शॉर्ट पुट आणि 1600 मीटर लॉंग रनिंग, तसेच मुलींसाठी 800 मीटर. आणि या तिन्ही इव्हेंटचा कुठला सिक्वेन्स ठरलेला नसतो, कारण की भरतीच्या प्रक्रियेवेळेस कुठला पण इव्हेंट हा अगोदर घेतला जाऊ शकतो.
त्यासाठी आपल्याला अगोदरच फिजिकल आणि मेंटली त्यासाठी तयारीत राहावं लागते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे टाईम, कारण की काही विद्यार्थी असतात जे सकाळी प्रॅक्टिस करतात, तर काही विद्यार्थी असतात जे सायंकाळी प्रॅक्टिस करतात आणि यामध्ये काही असे पण विद्यार्थी असतात जे सकाळ आणि संध्याकाळ अशी दोन्ही वेळेला प्रॅक्टिस करतात. तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की भरतीच्या वेळेस आपल्याला आपला फिजिकलसाठी नंबर कधी लागेल हे आपण सांगू शकत नाही. तर कधी आपला नंबर सकाळी लागू शकतो किंवा सायंकाळी, आणि कधी अशी पण वेळ येते की आपला नंबर हा दुपारी भर उन्हामध्ये पण लागू शकतो आणि या उन्हामध्ये आपल्याला रनिंग करावी लागते. तर त्यासाठी अगोदरच आपण आपल्या शरीराला त्या प्रकारे तयारीत राहावं लागते. मैदानामध्ये सरावाच्या दरम्यान आपण पाहतो की काही विद्यार्थ्यांचे वेगवेगळे प्रॉब्लेम राहतात. जसे कोणाची रनिंग चांगली राहते तर कोणाचा शॉर्टपुट कमी जातो, तर कोणाचा गोला आउट ऑफ जातो, तर कोणाची रनिंग कमी राहते. काही विद्यार्थी असे पण असतात ज्यांचं ऑल ओव्हर फिजिकल चांगलं राहते आणि त्यांना चांगले मार्क्स पण मिळतात, पण पेपरमध्ये त्यांना कमी मार्क्स पडल्यामुळे ते पोलीस भरतीतून बाद होतात. तर यासाठी आपल्याला या दोन्ही गोष्टीमध्ये बॅलन्स ठेवावा लागेल, तेव्हाच कुठेतरी आपण या कॉम्पिटिशनमध्ये टिकू शकतो. कारण की आपल्याला माहीतच आहे की आपल्या पोलीस भरतीमध्ये किती फॉर्म्स येतात आणि किती जागा राहतात. कारण राज्यातील प्रत्येक जिल्ह्याचा जो रिक्त पदाचा अहवाल मागितला जातो त्याची जी रिक्त पदाची आकडेवारी असते आणि प्रत्यक्षामध्ये जी पोलीस भरतीची आकडेवारी असते यामध्ये खूप मोठी तफावत आपल्याला दिसते. म्हणजे जर 100 जागा जर असेल तर फक्त 50 जागा भरल्या जातात आणि यामागे महाराष्ट्र राज्यातील आर्थिक बोजाचं कारण पुढे ठेवलं जाते आणि याचा डायरेक्टली परिणाम प्रत्येक पोलीस कर्मचाऱ्यावर पडतो. म्हणजे जिथे 10 पोलीस संख्येचं बळ असायला पाहिजे तिथे फक्त 2च पोलीस कर्मचारी कामं करतात व त्याचा अतिरिक्त ताण त्यांच्यावर पडतो आणि याच तणावाखाली ते आपली ड्युटी बजावतात. आणि दुसरीकडे आपण पाहतो की जर एखाद्या जिल्ह्यामध्ये फक्त 5 जागा असेल तर त्याच्या 100 पटीने फॉर्म त्या जिल्ह्यामध्ये येतात आणि यामध्ये फक्त 12वी पास झालेच नसून तर पदवीधर, लॉयर, इंजिनियर हे विद्यार्थी पण याच्यामध्ये फॉर्म भरतात. तर आपण पाहतो की आपल्या राज्यामध्ये बेरोजगारीचा स्तर हा कुठपर्यंत पोहोचला आहे. तर इथे माझं इंटेन्शन कुठल्या पण प्रस्थापित सरकारला विरोध करण्याचा नसून तर या कॉम्पिटिशनमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांनी कसा टिकाव धरावा व आपलं जे वर्दीचे स्वप्न आहे ते कशा प्रकारे पूर्ण होणार हे सांगण्याचं आहे. तर आता आपण पाहूया की 1600 मीटर रनिंगची तयारी आपण कशा प्रकारे करू शकतो. तर यामध्ये काही विद्यार्थ्यांची आपली वेगवेगळी स्ट्रॅटेजी पण असू शकते. तर काही ठिकाणी आपण पाहतो की 1600 मीटरचा असा स्ट्रेट ट्रॅक राहतो, तर मॅक्झिमम ठिकाणी याचा 400 मीटरचा ग्राउंड बनलेलं राहते, तर ज्यामध्ये आपल्याला 4 राऊंड मारावे लागतात. तर आपण हे 4 राऊंड कशा प्रकारे मारू शकतो त्याचं आपण नियोजन पाहूया. तर पहिला जो राऊंड असतो तो आपण पूर्ण जोशमध्ये राऊंड मारू शकतो. म्हणजे आपली जी रिलॅक्स मोडमधली बॉडी असते ती ॲक्टिव्ह होऊन जाते, आपलं ब्लड सर्क्युलेशन थोडं फास्ट व्हायला लागते आणि आपलं शरीर हळूहळू वॉर्म व्हायला लागते. तसेच दुसरा राऊंड जो असतो आपला जोशमध्येच राऊंड सोबतच होशमध्ये राऊंड आपण मारू शकतो, म्हणजे आपली बॉडी पूर्णपणे रनिंग करायला तयार असते. आणि जो तिसरा राऊंड येतो त्यामध्ये आपण एकच गोष्ट लक्षात ठेवायची की आपला वर्षभराचा जो काही संघर्ष असतो, म्हणजे जेव्हा आपण सकाळी रनिंगसाठी उठतो, आपल्या इच्छा नसते तरी पण आपण रनिंगसाठी उठतो आणि तोच थकलेलं शरीर घेऊन आपण लॅबमध्ये अभ्यास करायला जातो.
आणि या झोपेने भरलेलं आपले डोळे, आपल्या डोळ्याची पापणी भारी होते, पण आपल्या खुल्या डोळ्यांनी जे पाहिलेलं स्वप्न आहे वर्दीचं, ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. हेच आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपण तिसरा राऊंड मारायचा आणि नंतर येतो शेवटचा राऊंड, चौथा. आणि हा राऊंड आपल्यासाठी एक पुनर्जन्माचा मार्ग असतो, जे आपली परिस्थिती, आपली गरिबीच्या बाहेर पडण्याचा एक आपल्यासाठी एक उत्तम संधी आलेली असते. आणि सोबतच आपल्या आई वडिलांचे जे कष्ट ते आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवायचे आणि या चौथ्या राऊंडमध्ये पूर्ण ताकद लावून आपण हा राऊंड पार करायचा, जेणेकरून आपण टाईमच्या आतमध्ये पोचू शकतो, जेणेकरून आपण कमीत कमी वेळात हे 4 राऊंड पूर्ण करून आउट ऑफ मार्क मिळू शकतो. आणि जेव्हा आपण 1600 मीटर रनिंगची प्रॅक्टिस ग्राउंडमध्ये करतो तर तेव्हा फक्त 4 राऊंड न मारता आपण 10 राऊंड मारायला पाहिजे, जेणेकरून आपला स्टॅमिना बिल्डअप होणार आणि आपली स्टेप आणि स्पीड ही मेंटेनन्समध्ये राहणार. स्वामी विवेकानंद म्हणतात की जर तुम्हाला तुमचा बाण झाडाच्या सर्वात उंच टोकापर्यंत मारायचा असेल तर तुमचा निशाणा हा आकाशाकडे असायला पाहिजे, तेव्हाच कुठेतरी तुमचा तो बाण झाडाच्या सर्वात उंच टोकापर्यंत पोहोचू शकतो. आणि दुसरा इव्हेंट येतो तो म्हणजे 100 मीटर स्प्रिंटचा. आणि या इव्हेंटमध्ये फक्त खेळ असतो सेकंद आणि मायक्रो सेकंदचा. आणि यामध्ये आपलं हमेशा टार्गेट एकच असलं पाहिजे की ते आपल्याला फिनिशिंग लाईन कमी वेळेमध्ये पूर्ण करायची आहे. आणि इथेच काही मुलं चुकी करतात, जेव्हा ते 100 मीटरची स्प्रिंट सुरू करतात तेव्हा ते आपल्या आजूबाजूला पाहतात की कोणी आपल्या आजूबाजूपर्यंत कोणी पोचलं का, आणि तेव्हाच त्यांचे काही सेकंद हे मायनस होतात व त्यांना कमी मार्क पडतात. त्यामुळे आपलं हमेशा टार्गेट एकच असला पाहिजे की आपल्याला ते फिनिशिंग लाईन कमीत कमी वेळामध्ये पूर्ण करायची आहे. तिसरा आणि शेवटचा इव्हेंट येतो तो म्हणजे शॉर्टपुट. आणि या इव्हेंटमध्ये आपण जर गोला आउट ऑफ फेकला तर आपल्याला पूर्णपैकी पूर्ण मार्क मिळू शकतात आणि हे एक मार्क आपल्या हातचे असतात. पण काही विद्यार्थ्यांचा असा संभ्रम असतो की जे विद्यार्थी हेल्दी असतात, ज्यांची बॉडी चांगली असते, तेच विद्यार्थी फक्त गोला आउट ऑफ फेकू शकतात. पण गोष्ट अशी असते की फक्त ताकदच नव्हे तर टेक्निकची पण इथे गरज असते. जेव्हा ताकद आणि टेक्निक आपण गोला फेकू तेव्हाच कुठेतरी आपला गोला हा आउट ऑफ जातो आणि याच्यासाठी आपल्याला ग्राउंडमध्ये वारंवार सराव करावा लागतो. आणि सरते शेवटी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला आहार आणि आपलं डाईट हे पण योग्य असायला पाहिजे. आता असं तर नाही की आपली गरिबाची मुलं काजू, बदाम, पिस्ता असे ड्रायफ्रूट खाणार, तर आपल्यासाठी भिजवलेली चणे आणि मोठ हे पण मिळाला तर खूप मोठी गोष्ट आहे. आणि राशनमधले 5 किलो गहू आणि तांदूळ. तर आपल्या ही जर परिस्थिती बदलवायची असेल तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये संघर्ष करावाच लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की आपल्याला आपल्या गरिबीची लाज वाटता कामा नये, तर लाज वाटायला पाहिजे तर ती आपल्या दुर्गुणाची. आपण सर्वांनी वेळेचा वेळ काढून माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि जर आपल्याला हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करा, तसेच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.